सदर बाजार पोलिसांची धडाकेबाज कारवाई, पाच सराईत गुन्हेगार जेरबंद, पाच लोकांकडून तीन तलवारी, दोन चाकू, एक कोयता सदर बाजार पोलिसांनी केले जप्त. राम मंदिर प्राण प्रतिष्ठा मिरवणुकीदरम्यान जालना येथील सदर बाजार पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान पाच लोकांकडून तीन धारदार तलवारी, दोन चाकू, एक कोयता एकूण सहा धारदार हत्यार जप्त केले. सदर बाजार परिसरातील संवेदनशील असलेले मोदीखाना, कादराबाद, मंगळ बाजार या भागामध्ये राम मंदिर कलश मिरवणुकीदरम्यान पेट्रोलिंग करत असताना सदर बाजार पोलिसांकडून हे कारवाई करण्यात आली. यामध्ये तीन तलवारी, दोन चाकू, एक कोयता तसेच एक मोटरसायकल असे प्रकारचे साहित्य जप्त करण्यात आले. या कारवाईमध्ये तीन व्यक्तींवर गुन्हा क्रमांक पंचावन्न दोन हजार चोवीस भादावी कलम चार ऑब्लिक पंचवीस यानुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईमध्ये सत्तावीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पाच सराईत गुन्हेगारांना सदर बाजार पोलिसांनी जेरबंद केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के यांच्यासह आदींनी केली आहे.
दिनांक वीस, एकवीस आणि बावीस ह्या दिवशी जालन्यामध्ये राम कलश तसेच श्रीराम मंदिराच्या कलश मिरवणुकीच्या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणावरून पेट्रोलिंग करत असताना पाच लोकांच्याकडून तीन तलवारी, एक कोयता व दोन चाकू असे मंगल बाजार, कादराबाद परिसर व मोदीखाना या संवेदनशील भागामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहे. तसेच त्यांची मोटरसायकलही जप्त करण्यात आली. तसेच दिनांक एकवीस बावीस एक रोजी वीर शिवलिंगायत गवळी समाजाचं मंदिर आहे, या मंदिरातील चोरी झालेली होती. त्या चोरीचा छडाई चोवीस तासाच्या आत पोलिसांनी लावून त्यातला सर्व मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक नरोडे साहेब तसेच डीबीचे सर्व अंमलदार यांचा सहभाग होता.